गुजरातमधील फॅक्टरीत भीषण स्फोट, 10 मृत, अनेक जखमी, घटनास्थळी अग्निशमन दल दाखल. गुजरातमधील बनासकांठा जिल्ह्यातील डिसा येथील एका फटाक्याच्या फॅक्टरीत भीषण स्फोट घडला असून या दुर्घटनेत 10 कामगारांचा मृत्यू झाला आहे. त्याचबरोबर अनेक कामगार गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच डिसा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय चौधरी आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी धावले. घटनास्थळी असलेल्या स्फोटाची तीव्रता इतकी होती की फॅक्टरीतील भिंतीही ढासळल्या. सुरुवातीला आग लागल्याची माहिती होती. त्यानंतर एका पाठोपाठ स्फोट घडले आणि त्यात काही कामगार अडकले. अग्निशमन दलाने घटनास्थळी आगीवर नियंत्रण मिळवले. जिल्हाधिकारी मिहीर पटेल यांचा खुलासा. बनासकांठा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिहीर पटेल यांनी याबाबत अधिक माहिती दिली. त्यांनी सांगितले की, आज सकाळी आम्हाला डिसा येथे औद्योगिक वसाहतीतील एका फॅक्टरीत स्फोट झाल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी तातडीने अग्निशमन दलाचे पथक पाठवले गेले. या स्फोटात 10 कामगारांचा मृत्यू झाला असून काही जण गंभीर जखमी झाले आहे. स्फोटाच्या कारणावर अद्याप स्पष्टता आलेली नाही, परंतु स्थानिक पोलिसांनी आणि सरकारी यंत्रणांनी घटनास्थळी तपास सुरू केला आहे. प्रशासनाने या घटनेची गांभीर्याने चौकशी सुरू केली असून संबंधित कंपनीच्या सुरक्षा नियमांची देखील तपासणी केली जात आहे. जखमी कामगारांना नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे आणि त्यांना योग्य उपचार दिले जात आहे. घटनास्थळी त्वरित मदत कार्य सुरू असून अधिक माहिती पुढील काही तासात दिली जाऊ शकते. ही घटना गुजरातमधील औद्योगिक क्षेत्रातील सुरक्षा आणि नियमनाच्या दृष्टीने एक मोठा धक्का ठरली आहे आणि याबाबतची चौकशी सुरू आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.